नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, वनरक्षक भरती असो की बँक एक्झाम असो, या व्हिडिओत दिलेले प्रश्न तुम्हाला नक्कीच विचारले जातील. या व्हिडिओमध्ये इतिहाससंबंधी प्रश्न आहेत, त्यामुळे परीक्षेला जाण्यापूर्वी या प्रश्नांवर नजर नक्की मारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, मुस्लिम लीगची स्थापना कोठे झाली? उत्तर आहे ढाका येथे मुस्लिम लीगची स्थापना झाली आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम जालना येथील खालीलपैकी कोणास हुतात्मे प्राप्त झाले? मराठवाडा मुक्तीसंग्राम जालना येथे गोविंदभाई श्रोफ यांना हुतात्मे प्राप्त झाले आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्येष्ठ पुत्राचे नाव काय? उत्तर आहे छत्रपती संभाजीराजे. प्रश्न क्रमांक चार आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? उत्तर आहे वाराणसी. प्रश्न क्रमांक सहा आहे, भारतात अठराशे छप्पनमध्ये डॅश यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली आहे. उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी यांनी भारतात अठराशे छप्पनमध्ये पुरातत्व विभागाची स्थापना केलेली आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, अफजल खान आणि शिवाजी महाराज यांची भेट कोणत्या गडाच्या पायथ्याशी झाली आहे? उत्तर आहे प्रतापगड. प्रश्न क्रमांक आठ आहे, महाराष्ट्रातील सातवाहन राज्यकर्त्यांची राजधानी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे प्रतिष्ठान. प्रतिष्ठान येथे सातवाहन राज्यकर्त्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक नऊ आहे, अठराशे सत्तावन्नच्या सातारा राजद्रोहाच्या कटाचे प्रमुख सूत्रधार कोण होते? उत्तर आहे रंगो बापूजी. प्रश्न क्रमांक दहा आहे, पश्चिम बंगाल या राज्यात रामकृष्ण मठाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे स्वामी विवेकानंद यांनी पश्चिम बंगाल या राज्यात रामकृष्ण मठाची स्थापना केली आहे. प्रश्न क्रमांक अकरा आहे, एकोणीसशे पंचवीसमधील उत्तर प्रदेशातील काकोरी कटाशी कोणती कार्यकारी संघटना संबंधित होती? उत्तर आहे हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन.
प्रश्न क्रमांक बारा आहे, ॲनी बेझंट यांनी कोणत्या नेत्यासोबत मिळून होमरूल चळवळ सुरू केली आहे? उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक तेरा आहे, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंताचे काम काय होते? उत्तर आहे परराज्याशी संबंध ठेवणे असे काम शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील सुमंताचे काम होते. प्रश्न क्रमांक चौदा आहे, डिप्रेस क्लास मिशन ऑफ इंडियाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे V Ra Shinde. Depressed class of mission इंडियाची स्थापना वी रा शिंदे यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी कोणाला आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जातात? उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सोळा आहे, मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली? उत्तर आहे सर सय्यद अहमद खान यांनी मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली आहे. प्रश्न क्रमांक सतरा आहे, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? उत्तर आहे मादाम भिकाजी कामा यांचा स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून उल्लेख केला जातो. प्रश्न क्रमांक अठरा आहे, the economical history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण? उत्तर आहे आर सी दत्त. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य समाजात अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, राजर्षी शाहू महाराजांनी अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी कोणते वसतिगृह सुरू केले आहे? उत्तर आहे मिस क्लार्क वसतिगृह. प्रश्न क्रमांक वीस आहे, झाशीचा राजा गंगाधर याने मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय? उत्तर आहे दामोदरराव. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, सन एकोणीसशे आठमध्ये रमाबाई रानडे यांनी पुणे येथे सेवा सदनची स्थापना केली. त्याच वर्षी मुंबई येथे कोणी सेवा सदनची स्थापना केली होती? उत्तर आहे बेहरामजी मलबारी. प्रश्न क्रमांक बावीस आहे, अनुसूचित जातींच्या कल्याणासाठी रुपी फंड, कापड फंड व तांदूळ फंड असे विविध फंड चालू करण्यामागे कोणत्या समाजसुधारकाचा मोठा सहभाग होता? तर उत्तर आहे महर्षी वीरा शिंदे यांचा अनुसूचित जातींच्या कल्याणासाठी मोठा सहभाग होता.
प्रश्न क्रमांक तेवीस आहे, राजर्षी शाहूंनी कोठे डेक्कन रयत संस्थेची स्थापना केली? उत्तर आहे निपाणी. निपाणी येथे राजर्षी शाहू महाराजांनी डेक्कन रयत संस्थेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, महाराष्ट्र केसरी या वृत्तपत्राचे संस्थापकत्व कोणाकडे होते? उत्तर आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, प्रभाकर पत्राचे कर्ते म्हणून आपण भाऊ महाजन या नावानेच कोणाला ओळखतो? उत्तर आहे गोविंदराव कुंटे. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. प्रभाकर पत्राचे कर्ते म्हणून आपण कोणाला भाऊ महाजन या नावाने ओळखतो? तर उत्तर आहे गोविंदराव कुंटे. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, कोण गाडगे महाराज किंवा गोधडे बुवा म्हणून महाराष्ट्राला ज्ञात आहेत? तर उत्तर आहे डेबूजी झिंगराजी जानोरकर हे गाडगे महाराज किंवा गोधडे बुवा म्हणून महाराष्ट्राला ज्ञात आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, महाराष्ट्र दर्शन या ग्रंथाचे लेखक कोण होते? उत्तर आहे ग बा सरदार. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, घरचा पुरोहित या सुप्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण होते? उत्तर आहे भास्करराव जाधव. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, मोहम्मद पैगंबरांच्या मृत्यूनंतर त्यांचे वारसदार म्हणून कोणाला हे पहिले खलिफा बनले? उत्तर आहे अबू बक्र. मोहम्मद पैगंबरच्या मृत्यूनंतर त्यांचे वारसदार म्हणून अबू बक्र हे पहिले खलिफा बनले. प्रश्न क्रमांक तीस आहे, मराठा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर आहे सतरा सप्टेंबर. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, मुंबई येथील हुतात्मा चौक परिसर पूर्वी कोणत्या नावाने ओळखला जायचा? उत्तर आहे फ्लोरा फाउंटेन. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, खालीलपैकी कोणाला नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जाते? उत्तर आहे समुद्रगुप्त. समुद्रगुप्त यांना नेपोलियन ऑफ इंडिया असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, ताराबाई मोडक यांनी आदिवासींसाठी कोणत्या जिल्ह्यात कार्य सुरू केले? उत्तर आहे ठाणे. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला?
उत्तर आहे वि दा सावरकर. वि दा सावरकर यांनी अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? उत्तर आहे स्वामी विवेकानंद. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, एकोणीसशे सातच्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे रासबिहारी घोष. रासबिहारी घोष हे एकोणीसशे सातच्या सुरत अधिवेशनाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक सदतीस आहे, the Indian sociologist हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे श्यामजी कृष्ण वर्मा. श्यामजी कृष्ण वर्मा यांनी the Indian sociologist हे वृत्तपत्र सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, the high caste Hindu woman हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे पंडिता रमाबाई. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील कोणत्या गावात झाला? उत्तर आहे भिवरी. उमाजी नाईक यांचा जन्म पुरंदरमधील भिवरी या गावात झाला. प्रश्न क्रमांक चाळीस आहे, डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे. न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन सभेची स्थापना केली आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, डोंगरीचे तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे स्वानुभवपर पुस्तक कोणी लिहिले? डोंगरीचे तुरुंगातील आमचे एकशे एक दिवस हे स्वानुभवपर पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे गोपाळ गणेश आगरकर. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहात ठेवले होते? उत्तर आहे एडन. एडन या काळा कारागृहात वासुदेव बळवंत फडके यांना ठेवले होते. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस आहे, इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिला? इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडिया हा ग्रंथ रोमेशचंद्र दत्त यांनी लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस आहे, अनंत कान्हेरी यांनी जेक्सन या कलेक्टरची हत्या केली. जेक्सन त्यावेळी कोणत्या जिल्ह्याचे कलेक्टर होते? उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस आहे, अनंत कान्हेरी यांनी जेक्सन या कलेक्टरची हत्या केली तेव्हा जेक्सन त्यावेळी नाशिक जिल्ह्याचे कलेक्टर होते.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे, रॅडचा वध करणाऱ्या चाफेकर बंधूंची नावे सांगा. रॅडचा वध करणाऱ्या चाफेकर बंधूंची नावे दामोदर व बाळकृष्ण असे आहेत. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस आहे, सहकारी कार्यालयास रविवारी सुट्टी देण्याची प्रथा कोणी सुरू केली? उत्तर आहे लॉर्ड हार्डिंग पहिला. लॉर्ड हार्डिंग पहिला यांनी सरकारी कार्यालयास रविवारी सुट्टी देण्याची प्रथा सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस आहे, पहिले वैयक्तिक सत्याग्रही म्हणून कोणाची निवड झाली? उत्तर आहे विनोबा भावे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस आहे, भूदान चळवळ कोणी सुरू केली होती? उत्तर आहे विनोबा भावे. विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास आहे, भारतातील रेल्वे म्हणजे ब्रिटिशांसाठी दुभती गाय होती असे पुढीलपैकी कोणी म्हटले आहे? उत्तर आहे दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांनी भारतातील रेल्वे म्हणजे ब्रिटिशांसाठी दुभती गाय होती असे म्हटले आहे. प्रश्न क्रमांक पन्नास आहे, कामगार चळवळीचे आद्यजनक नारायण मेघाजी लोखंडे यांना रावबहादूर पदवी कोणत्या वर्षी देण्यात आली? कामगार चळवळीचे आद्यजनक नारायण मेघाजी लोखंडे यांना रावबहादूर पदवी ही अठराशे पंच्याण्णवमध्ये देण्यात आली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.